सी चोवीस तास वृत्तवाहिनीच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त राष्ट्रवादीचे युवा नेते आशुतोष अशोकराव काळे यांनी शुभेच्छा दिल्यात. तसेच जिल्हा परिषद आणि पंचायत समिती प्रथम वर्षपूर्तीचा कोपरगाव तालुक्यामध्ये केलेल्या विकास कामांचा आढावा त्यांनी दिलाय. हा आढावा म्हणजे कोपरगाव तालुक्याच्या ग्रामीण भागाच्या सर्वांगीण विकासाचे विकास पर्वच म्हणावे लागेल. या विकास पर्वावरील सी चोवीस तासचा हा विशेष वृत्तांत.
ग्रामीण भागाच्या विकासाच्या रथाचे दोन्ही चक्र म्हणजेच जिल्हा परिषद व पंचायत समिती होय. मागील पंचावन्न वर्षापासून कोपरगाव तालुक्याच्या पंचायत समितीची सत्ता विकासाची दृष्टी नसलेल्या नेतृत्वाच्या हातात असल्यामुळे कोपरगाव तालुक्याच्या ग्रामीण भागाचा विकास खुंटला होता. विकासाची चक्र विचारांचे तेल पाणी नसल्यामुळे थांबली होती. सरकारी योजनांचा फायदा मर्जीतल्या व्यक्तींनाच मिळत होता. त्यामुळे शेतकऱ्यांपासून ते सर्वसामान्य कष्टकरी जनतेच्या मनात प्रचंड असंतोष धुमसत होता. वर्षानुवर्ष जिल्हा परिषद व पंचायत समितीची सत्ता भोगणाऱ्या सत्ताधाऱ्यांना विकासाचा जणू काही विसरच पडला होता. अशावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते आशुतोष काळे यांनी कोपरगाव तालुक्याच्या ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास करण्याचा विडा उचलून जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकांच्या वेळी कोपरगाव तालुक्यातील ग्रामीण भागातील जनतेला एक संधी द्या, कोपरगाव तालुक्याच्या ग्रामीण भागाचा चेहरा मोहरा बदलून दाखवतो अशी साद घातली. तालुक्याच्या ग्रामीण भागातील जनतेला युवा नेते आशुतोष काळे यांच्या रूपाने जणू विकासाचा मसिहा आपल्यासाठी धावून आल्याची जाणीव झाली. युवा नेते आशुतोष दादांच्या आवाहनाला साथ देत तालुक्याच्या ग्रामीण भागातील जनतेने इतिहास घडवून नाकर्त्या सत्ताधारी पक्षाची सत्ता उलथवून टाकत राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांना भरभरून मतदान करून मोठ्या मताधिक्याने निवडून दिले. कोपरगाव तालुक्याच्या ग्रामीण भागातील जनतेला दिलेल्या विकासाच्या वचनांना बांधील राहून दिलेली वचने प्रत्यक्षात साकार करण्यासाठी आशुतोष दादांनी मनापासून प्रयत्न सुरू केले आणि त्यावेळी ग्रामीण भागाच्या विकास पर्वाला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. सत्तांतरानंतर केवळ एकच वर्षात कोपरगाव तालुक्याच्या ग्रामीण भागाचा जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या माध्यमातून झालेला विकास पाहून विरोधकांनी तर तोंडात बोटेच घातले, पण अल्पकाळात झालेली एवढी मोठी विकास कामे ग्रामीण भागाच्या विकास पर्वाच्या विकासाची पायाभरणी करणारी ठरली आहे. गेल्या काही दशकांपासून कोपरगाव तालुक्याचा ग्रामीण भाग विकासाच्या दृष्टीने अतिशय मागासलेला होता. ग्रामीण भागातील शौचालयाची अतिशय दुरावस्था झाली होती. ज्ञानाचा श्री गणेशा ज्या अंगणवाडीमध्ये चिमुकले गिरवीत होते त्या अंगणवाडीच्या इमारती कधी या चिमुकल्यांच्या अंगावर कोसळतील याचा काही नियम नव्हता.
ग्रामपंचायत इमारती शेवटच्या घटका मोजीत होत्या. गावाला पाणी पुरवठा करणाऱ्या पाण्याच्या टाक्या तर फक्त शोभेसाठीच उभ्या होत्या. गावातील अंतर्गत व गावांना जोडणाऱ्या रस्त्याने ये जा करणे कठीण होऊन बसले होते. आरोग्याचा प्रश्न तर विचारायलाच नको. आरोग्य उपकेंद्रामध्ये रुग्णांना वेळेवर औषधोपचार मिळत नव्हते. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये पाण्याची टाकी नसल्यामुळे कुटुंब नियोजनाच्या शस्त्रक्रिया झालेल्या महिला रुग्णांना पाणी पुरवठा होत नव्हता. प्राथमिक आरोग्य केंद्रातील बाळंतीण झालेल्या महिलांना देण्यात येणारा आहार बंद झाला होता. आरोग्य विभागात अनेक पद वर्षानुवर्ष रिक्त होती, त्यामुळे रुग्णांची हेळसांड होत होती. अशा प्रकारे ग्रामीण भागाचे आरोग्य वाऱ्यावर सोडलेले होते. अशा प्रकारच्या अनेक समस्या कोपरगाव तालुक्याच्या ग्रामीण भागात असताना ग्रामीण भागाच्या जनतेने मोठ्या विश्वासाने विकासाच्या प्रश्नांची उत्तम जाण असणाऱ्या युवा नेते आशुतोष काळे यांच्यावर ग्रामीण भागाच्या विकासाची जबाबदारी सोपवली. ग्रामीण भागाच्या जनतेने आपल्यावर विश्वास दाखवून दिलेल्या जबाबदारीचे शिवधनुष्य आशुतोष दादांनी लीलया पेलत जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या माध्यमातून आरोग्य, शिक्षण, रस्ते, पाणी पुरवठा या गोष्टींवर विशेष लक्ष केंद्रित केले. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या पदाधिकाऱ्यांना तालुक्यातील प्रत्येक गावात जाऊन त्या गावातील नागरिकांच्या अडीअडचणी व प्रश्न समजवून घेऊन विकासाचा ॲक्शन प्लॅन तयार करण्याच्या सूचना केल्या. नागरिकांच्या मूलभूत गरजा डोळ्यासमोर ठेवत नियोजनबद्ध काम करून ग्रामीण भागाच्या विकासाला आपल्या अथक प्रयत्नातून जनतेच्या मनात असलेला विकास साकारण्यासाठी प्रयत्न सुरू केले. म्हणतात ना, प्रयत्नांती परमेश्वर, त्याप्रमाणे आशुतोष दादांच्या त्या अथक प्रयत्नांना आज अपेक्षित फळ मिळाले असून सत्ता परिवर्तन होताच केवळ एक वर्षाच्या आत कोट्यावधी रुपयांचा निधी ग्रामीण भागाच्या विकासासाठी आशुतोष दादांनी आणला आहे. कोपरगाव तालुक्यातील ग्रामीण भागातील नागरिकांना शुद्ध व नियमित पाणी पुरवठा व्हावा यासाठी माजी आमदार अशोकदादा काळे यांनी त्यांच्या कार्यकाळात राष्ट्रीय ग्रामीण पेयजल योजनेअंतर्गत तालुक्यातील विविध गावातील पाणी योजनांचे प्रस्ताव दाखल केले होते. युवा नेते आशुतोष दादा काळे यांनी या योजना मंजूर करण्यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न करून सात गावातील पाणी पुरवठा योजना व चार गावातील पाणी वितरण योजनांसाठी तब्बल चाळीस कोटी रुपये मंजूर करून आणले. यामध्ये मंजूर शहाण्णव लाख पन्नास हजार रुपये, शहाजापूर एक्क्याऐंशी लाख पंचवीस हजार रुपये, येसगाव तीस लाख पस्तीस हजार रुपये, कोळपेवाडी एक कोटी एकोणनव्वद लाख रुपये, सुरेगाव एकोणावीस कोटी रुपये, वारी काणेगाव चौदा कोटी रुपये, खोपडी बेचाळीस लाख पस्तीस हजार रुपये पाणी पुरवठा योजनेसाठी, तर बहादरपूर, धोंडेवाडी, वेस, सोयेगाव या गावातील पाणी वितरण योजनांसाठी प्रत्येकी पन्नास लाख रुपये मंजूर करण्यात आले आहे. तसेच तालुक्यातील इतर गावातील पाणी योजना लवकरात लवकर मंजूर करण्याचा युवा नेते आशुतोष दादांचा मानस असून त्यासाठी त्यांचा जोमाने पाठपुरावा सुरू आहे.
एका वर्षात एवढा मोठा निधी मिळू शकतो यावर विश्वास बसणार नाही, पण हे प्रत्यक्षात करून दाखवले आहे ते विकासाची दूरदृष्टी असणाऱ्या आशुतोष दादांनी. आज कोपरगाव तालुक्यातील ग्रामीण भागासाठी आशुतोष दादांनी कोट्यवधी रुपयांचा निधी आणल्यामुळे मोठ्या प्रमाणात विकास कामे सुरू झाली आहेत. यामध्ये पंचायत समितीच्या नूतन इमारतीसाठी पाच कोटी रुपये, आज हे काम प्रगतीपथावर आहे. समाज कल्याण विभागाकडून दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत चार कोटी सदोतीस लाख रुपये. एकाच वर्षात ग्रामीण भागातील जवळपास सहाशे मुलींना सायकल वाटप करण्यात आले आहे. शेतकऱ्यांना कडबा कुट्टी मशीन, महिलांना घरबसल्या रोजगार मिळावा यासाठी पाच लाख रुपयांच्या निधीतून शिलाई मशीन व पिकोफॉल मशीनचे वाटप करण्यात आले आहे. अशा प्रकारे ग्रामीण भागातील प्रत्येक घटकातील व्यक्तींना न्याय देण्याचा आशुतोष दादांनी प्रयत्न केला आहे. पशुसंवर्धन विभागाअंतर्गत वर्षानुवर्ष दुर्लक्षित असलेल्या जनावरांच्या दवाखान्याच्या दुरुस्तीसाठी चौदा लाख रुपये, शेतकऱ्यांना दुधाळ गाय व शेळ्या वाटपासाठी पाच लाख रुपये, महिला बाल कल्याण विभागाकडून नवीन अंगणवाडी इमारतीसाठी तीस लाख तर अंगणवाडीच्या इमारती दुरुस्तीसाठी चौऱ्याहत्तर लाख रुपयांचा निधी मिळवला आहे. नवीन शौचालय दुरुस्तीसाठी पाच लाख साठ हजार रुपये, अंगणवाडीच्या शौचालय बांधकामासाठी दोन लाख ऐंशी हजार तर जिल्हा परिषद शाळा खोल्यांच्या बांधकामासाठी बारा लाख रुपये, जनसुविधा योजनेअंतर्गत चव्वेचाळीस लाख रुपये, पंतप्रधान घरकुल योजनेअंतर्गत सातशे नव्याण्णव लाभार्थ्यांना तब्बल एक कोटी नव्याण्णव लाख रुपयांचा पहिला हप्ता वाटप करण्यात आला आहे. कृषी विभागाच्या राष्ट्रीय बायोगॅस विकास कार्यक्रमांतर्गत तेरा हजार रुपये प्रमाणे एकशे सत्तर लाभार्थ्यांना बावीस लाख दहा हजार रुपयांचे वाटप करण्यात आले आहे. डॉक्टर बाबासाहेब कृषी स्वावलंबन योजनेअंतर्गत अठरा लाभार्थ्यांना रुपये दोन लाख पंच्याऐंशी हजार याप्रमाणे एक्कावन्न लाख तीस हजार रुपये विहिरीसाठी देण्यात आले आहे. जिल्हा परिषद शेष योजनेअंतर्गत पन्नास टक्के अनुदानावर अकरा लाभार्थ्यांना रुपये दहा हजार प्रमाणे इलेक्ट्रिक मोटारीसाठी एक लाख दहा हजार व कडबाकुट्टी मशीनसाठी एकोणचाळीस लाभार्थ्यांना रुपये नऊ हजार प्रमाणे तीन लाख एक्कावन्न हजार रुपयांचे वाटप करण्यात आले आहे. लघु पाटबंधारे विभागाच्या अंतर्गत आप्पेगाव, चांदेकसारे, रवंदे व संवत्सर या ठिकाणी एकूण पासष्ट लाख रुपये खर्च अपेक्षित असलेल्या बंधाऱ्याच्या कामांना सुरुवात करण्यात आली आहे. यामुळे या गावाचा व लगतच्या काही गावांचा पाण्याचा मोठा प्रश्न निकाली निघणार आहे. वैयक्तिक शौचालयासाठी तीन हजार एकशे चाळीस लाभार्थ्यांना बारा हजार प्रमाणे तीन कोटी सत्याहत्तर लाख रुपयांचा निधी देण्यात आला आहे. त्याचप्रमाणे तीन ग्रामपंचायत कार्यालयाच्या नूतन इमारतीसाठी सत्तावीस लाख व तीन स्मशानभूमीच्या सुधारणेसाठी सतरा लाख रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे.
कोपरगाव तालुक्यातील रस्त्यांची झालेली वाईट अवस्था सुधारण्यासाठी पंचायत समितीच्या इतिहासात प्रथमच एक वर्षात सहा कोटी रुपयांचा निधी आशुतोष दादांच्या अथक प्रयत्नामुळे मिळाला आहे. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या वेळी ग्रामीण भागाच्या जनतेला आशुतोष दादांनी दिलेले विकासाचे वचन ग्रामीण भागासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी आणून पूर्ण केले आहे. त्यामुळे आशुतोष दादांची जे सांगतो तेच करतो अशी प्रतिमा संपूर्ण कोपरगाव तालुक्यात निर्माण झाली आहे. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या वेळी आशुतोष दादांनी कोपरगाव तालुक्याच्या ग्रामीण भागातील जनतेला विकासाचे वचन दिले होते. निवडणुकीत ग्रामीण भागातील जनतेने टाकलेला विश्वास व दिलेल्या वचनाला बांधील राहत एकाच वर्षात कोट्यवधी रुपयांचा निधी आणला आहे. त्या माध्यमातून आज ग्रामीण भागाच्या विकास पर्वाला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली आहे. कोपरगाव तालुक्याच्या विकासाचा आलेख उंचावून संपूर्ण कोपरगाव तालुक्याच्या विकासाच्या बाबतीत न भूतो न भविष्यती असा कायापालट करायचा असल्यास एकमेव आशुतोष दादाच करू शकतात अशी तालुक्याच्या जनतेची खात्री पटली आहे.
सी चोवीस तास कोपरगाव. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.